कालपासून पूर्ण मुंबई शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने येणाऱ्या पावसाआधी मुंबईकरांची सोय महापालिका प्रशासन नालेसफाईच्या माध्यमातून नीट करते ना याची शहानिशा आणि पाहणी आम्ही सगळेच करतो आहोत. आमचे सगळे निवडून आलेले जनप्रतिनिधी, आमदार, खासदार, माजी नगरसेवक, आमचे गटनेते प्रभाकर शिंदे, भालचंद्र शिरसाट, आमचे रविराजा, या विभागातील सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि पक्षाचे पदाधिकारी आम्ही सर्व नाल्यांवर जातो आहोत. आज पूर्व उपनगराचा त्या ठिकाणी आढावा आम्ही घेतो आहोत. मला या ठिकाणी मुद्दामून आयुक्तांना सांगायचं आहे की जो काही आकड्यांचे खेळ चालू आहे, या आकड्यांच्या खेळामध्ये मुंबईकरांचा जीव आणि मुंबईकरांना भर पावसामध्ये त्यांच्या मालमत्तेला होणारा नुकसान याबद्दल आयुक्तांनी सजग होणं आवश्यक आहे. कंत्राटदार संपूर्णतः अयोग्य, अवैध आणि अनिर्णित पद्धतीने काम करतो. आताच मी माहिती ज्या वेळेला घेतली, तंत्रज्ञानाच्या आधारावर ए आय असेल, अन्य काही सोल्युशन्स असतील, या आधारावर निघालेला गाळ क्षेपणभूमीला कसा जातोय, किती जातोय आणि नेमकं त्याच्यावर त्या कंत्राटदाराला बिल निघणार. जी माहिती मला अधिकाऱ्यांनी दिली ती धक्कादायक आहे की आपण तंत्रज्ञानाचा वापर केला, त्याचाही पाठपुरावा आम्हीच केला. त्यानंतर स्वतः अधिकारी सांगतायत जवळजवळ चाळीस हजारच्या वर फेऱ्या मुंबईभरात शेपणभूमीवर झाल्या, त्यापैकी सतरा अठरा हजार फेऱ्यांमधला निघालेला गाळ हा अयोग्य आहे, मिश्रित आहे, कमी आहे, त्या ठिकाणी दुसऱ्या गोष्टी आहेत, गाळ कमी आहे असा दिसतोय. सतरा हजार फेऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. याचा अर्थ मुंबईतल्या नालेसफाईतल्या गाळातील क्षेपणभूमीवर जाणारा गाळ यामध्ये कुठेतरी खटाळपणा आहे आणि तो चाळीस पंचेचाळीस टक्क्याचा आहे. चाळीस पंचेचाळीस टक्के आकडे जर खोटे महापालिकेलाच वाटत असतील तर त्या कंत्राटदारांवर काय कारवाई करणार हा प्रश्न एक. आणि मग उरलेला गाळ अजूनही नाल्यातच आहे का, तर तो कसा काढणार? नंबर दोन, आयुक्तांनी रस्त्यावर उतरावं आणि काम पूर्ण करावं अशी आमची मागणी.